पूर्ण पेमेंट करायचं. बघा या पाच बॉटलचे हजार रुपये आलेले आहेत मला, आणि आपल्या या वीस बॉटलचे आपल्याला बरोबर चार हजार आलेले आहेत. चला तुम्हाला आता इथे दाखवतो आपले कन्सिस्टन्सी बघा, थिकनेस बघा आणि एकदम फ्रेश.
आमचे सौंदाले.
अजून एक खजिना म्हणजे कोकम, ओरिजिनल कोकम हा एवढे अवेलेबल आहे. हे पाव पाव किलोचे पॅकेट्स आहेत. बाहेरची माणसं जेव्हा पार्टी करायला जातात, जेवण करायला बाहेर, तेव्हा कितीचा बिल होतो त्यांचा नॉर्मल?
हा, आरामात दहा पंधरा हजार.
तर इथे बघा आमच्या झाडाला लागली पहिली कैरी.
पहिली एकच.
येस.
वा क्या बात आहे. आणि आता आम्ही घेऊन आलेलो आहे आपला साचा डुप्लिकेट झाड. डुप्लिक
सासा भाऊ.
सा मेला ना, काय करणार, मला लय दुःख वाटलं.
डुप्लिकेट ना ओरिजिनल आहे. आणि हे डॉर्फ झाडच आहे, म्हणजे शॉर्ट हाईटचे आहेत या.
ओरिजिनल आहे.
हम्म.
हा.
हे घेऊन आलोय बघा आम्ही,
तीन वर्षांनी तो मेला. तीन वर्ष वाढवलेला आम्ही त्याला पाणी घालून घालून.
पण आता घेऊन आलो.
आता घेऊन आलो दुसरा, आता त्याच्यात लावायचा आहे.
तू मेलेलं झाड कुठे दाखव,
लय दुःख झाला.
तिकडेच आहे.
म्हणजे तो पोरासारखं सांभाळायला लागतो माडाना पण, झाडा माडाना, तर ती झाडं माडं होतात ना.
त्याला काढलं ना अजून? बरोबर आहे. आणि हे आपण कोकोनट रिसर्च सेंटर जे भाटे बीचच्या ऑपोजिट आहे तिथून घेऊन आलो आणि आम्हाला अडीचशे रुपयाला पडलं ते. आणि तुम्हाला जर असे ऑरेंज कलरचे हवे असतील, आमचा पहिला ऑरेंज कलरचा होता,
होय.
हो.
पण ते म्हणाले ऑरेंज कलरचा मिळेल पण जूनला अवेलेबल होईल, जूनला. तर इथे बघा, हे बघा इथे हे बघा, मम्मी दाखव हे. हे बघा त्याचा सूरज डेड झालाय बघा. बाकीचे बघा कसे मोठे झालेत बघा सर्व. तर काय झालेलं आहे,
हा बघ बिचारा केवढा झाला होता बघ.
हां ते मधूनच हे झालं त्याचं पूर्ण.
मधूनच तो खराब झाला
हो
बिचारा. तीन वर्षाचा झाला होता तो. लय वाईट झाला. असं कोणाच्या बाबतीत पण वाईट व्हायला नको.
किती पाणी बिनी, म्हणजे आता त्यांना पण आता जरा काय
हा, ते पण केवढे झाले तेवढा तो पण झाला होता.
मोठा झाला होता.
हा.
तर सर्वांसाठी गुड न्यूज, असं बॅड न्यूज नाही म्हणू शकत, पण थोडीशी सॅड न्यूज का तर इथे आमरसचे बॉटल बघा, मी इकडे दुकान घेऊन बसलेलो आहे. This all aamras bottles are reserved, available bottles तिथे आहेत. तुम्हाला आता सा नाव घेऊन सांगतो. आता हे तुम्हाला वीस, आता त्यांनी व्हिडिओ बघितला, ठीक आहे. मी इथे कायच ऑफर टाकलेली नव्हती. आपल्या हे जे बॉटल्स, एवढे सर्व जे बॉटल्स आहेत, ठीक आहे, इथे बॉक्स पण रेडी करतोय, हे सर्व सेल झालेले आहेत. कसे सेल झालेले आहेत? आपले रिपीटेड जे गेस्ट आहेत, जे दुसऱ्यांदा येतात आहेत, ते I guess जानेवारीला दोन हजार तेरा तेराला आले होते. पोल फॅमिली, त्यांचं नाव पण तसं आहे, नीलम पॉल.
तेरा कुठे?
हां
तेरा कुठे? तेवीस.
काय जानेवारी,
तू ते दोन हजार तेरा बोलला.
हां काय सॉरी सॉरी दोन हजार आता गेल्या वर्षी दोन हजार तेवीसला ते काय डेट्स.
<laughs> टू थाउजंड ट्वेंटी थ्रीला. हां.
पण इकडे इम्पॉर्टंट मुद्दा काय आहे, हे बघा, हे असे बॉटल त्यांनी काय केलं, मेसेज केलं की तुमच्याकडे आता बॉटल कमी असतील ना, तर आमच्यासाठी तुम्ही ठेवू शकता का? हो, पेमेंट करा आणि तुम्ही ठेवा. मग त्यांनी मला ट्वेंटी बॉटल्सचं पेमेंट केलेलं आहे गुगल पे थ्रू. नाम पण सांगतो, नाव पण सांगतो, नीलम पॉल फॅमिली यांनी. तर इथे बॉटल्स बघा केवढे ते, आणि हे त्यांच्या बॉक्समध्ये चाललेत बघा. हे ते गाडी घेऊन येते. लास्ट टाइम पण ते पंचवीस बॉटल घेऊन गेलो, सर्वात फर्स्ट गेस्ट होते आपले ते. त्यांनी पहिल्यांदाच वीस बॉटल नेले होते, मला लक्षात आहे. तर इथे हे वीस बॉटलचं पेमेंट झालेलं आहे. त्यानंतर चौहान फॅमिली जे फर्स्ट टाइम येतात त्यांनी पण डोकं लावलं लगेच. मी अजून व्हिडिओ बनवलेला नव्हता, ते पण बोलले आमच्यासाठी पाच बॉटल ठेवा, हजार रुपये दिलेले आहेत मला. हे बघा इकडे पाच बॉटल चौहान फॅमिलीचे. त्यासोबतच आपली पार्थे फॅमिली ज्यांनी आपल्याला shubhangi कीरचा सांगितलं, त्यांनी फक्त बोलले बोलले एक बॉटल आमच्यासाठी ठेवा, तर एक बॉटल. आणि आपले खानविलकर फॅमिली जे आपल्याकडे दुसऱ्यांदा आले आणि तिसऱ्यांदा येतात आहेत, हे पण आपल्याकडे दुसऱ्यांदा येतात आहेत, हे पण आपल्याकडे तिसऱ्यांदा येतात आहेत. तर त्यांनी पण तीन बॉटल ठेवायला सांगितले, तर तीन बॉटल झा म्हणजे हे विषय सोडूनच द्या तुम्ही, हे बॉटल काउंट करायची पण तुम्हाला गरज नाही, म्हणून इकडे मी जास्त दाखवत नाही. हे इकडच्या इकडे पॅकिंग होतील. आता आता जरा पुढे या तुम्ही, अजून एक दाखवतो. आता एवढेच अवेलेबल आहे, त्यातले एक दोन तीन हे दहा आणि पाठी दहा, हे वीस बॉटल आमच्यासाठी रिझर्वड आहे. कशासाठी? आपल्याला व्हेज थालीमध्ये आमरस द्यावा लागतो ना, तर हे तर सेल होणार नाही, कन्फर्म आहे. किती पण मागितलं तरी हे सेल होणार नाही. आणि जर उरले तर जे लास्ट गेस्ट असेल त्यांना दिले जातील, कारण आम्ही पण ठेवून काय करणार ना. आता अवेलेबल किती आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, थर्टीनचा double twenty six plus one twenty seven bottles available आहे.
Twenty seven.
जे हे ऑफर कोणासाठी आहे, ज्यांनी बुकिंग केलेली आहे त्यांना जर हवं असेल तर बॉटल्स अवेलेबल आहेत. आणि तुम्हाला पाच पाहिजे, दहा पाहिजे का पूर्ण सत्तावीस पाहिजे, पूर्ण घ्या, पेमेंट करा आणि पूर्ण रिझर्व ठेवा तुमच्यासाठी. जसे हे रिझर्व झालेले आहेत. आम्हाला कसं आमच्या बुकिंगवाल्यांना सेल करायचंच असेल, सेल करायचंच आहे ना आमच्या बुकिंगवाल्यांना, तर सत्तावीस बॉटल अवेलेबल, फक्त सत्तावीस बॉटल आहे, त्याच्यानंतर स्टॉक नाही. हे वीस बॉटल थालीमध्ये वाढण्यासाठी ठेवलेले आहेत. तर कोणाकोणाला पाहिजे, ज्यांनी बुकिंग केलेली आहे त्यांना परत रिपीट करतो, आउटसाइडर ज्यांनी बुकिंग केलेली नाही, आम्हाला आमरस पाहिजे, आम्हाला डिलिव्हरी पाहिजे, तर आम्ही तसं डिलिव्हरी करत नाही. इथे बुकिंग असेल त्यांच्यासाठीच. आणि ही पर बॉटल तुम्हाला टू हंड्रेड रुपीजला पडेल. ठीक आहे, ट्वेंटी सेवन बॉटल्स लेफ्ट, सत्तावीस बॉटल उरलेल्या आहेत. तुम्हाला पाच पाहिजे, दोन पाहिजे, तीन पाहिजे, चार पाहिजे, दहा पाहिजे का पूर्ण सत्तावीस पाहिजे, बुकिंग केलेलं असेल, कन्फर्मेशन तुम्हाला आली असेल की तुमचा रूम बुक झालाय, तुम्ही ॲडव्हान्स पेमेंट ह्याचा पण करून ठेवा, पूर्ण पेमेंट करायचं. बघा या पाच बॉटलचे हजार रुपये आलेले आहेत मला, आणि आपल्या या वीस बॉटलचे आपल्याला बरोबर चार हजार आलेले आहेत, बरोबर ना? दहा बॉटलचे आपले दोन हजार, वीस बॉटलचे चार हजार दिलेले आहेत आणि सर्वांची पेमेंट आलेली आहे, म्हणून हे बॉटल आम्ही रिझर्व करून ठेवलेले आहे. असे दोन शब्द बोलून आणि आमचे तेवीस सत्तावीस बॉटल आमरसची शपथ घेऊन पुढे कंटिन्यू करतो.
घेऊन मी हा व्हिडिओ <laughs> Bye bye.
Bye bye. आता तुम्हाला मी जी गडबड दाखवली ना ती कालच्या रात्रीच्या जेवणाची होती. काय काय ऑर्डर होती काल रात्री आपली?
दो तीन पापलेट थाली, तीन सुरमई, एक एक्स्ट्रा, म्हणजे दोन सुरमई थाली, एक एक्स्ट्रा पीस पाहिजे होती.
दोन सुरमई था,
नंतर व्हेज होतं. व्हेज किती होतं?
तीन व्हेज थाली.
तीन व्हेज थाली होती.
तर टोटल असं वाढलेलं तुम्हाला दाखवलं, पण तुम्हाला दाखवता आलं नाही, भरपूर गडबड होती. आता सकाळची वेळ आहे आणि आता घावणे प्ले घावणे चटणी बारा प्लेट आहे.
होय.
बघा आपल्याला गिफ्ट दिले होते ना, तेच मी दाखवते बघा.
ते आपण यूज करतो. हो.
हे आम्हाला गिफ्ट दिले होते. तर किती प्लेट्स आहेत ते टोटल?
पाच आहेत.
पाच असे लावून ठेवले ना, आणि इकडे पण लावून ठेवले बघा सर्व.
एक प्लेट घेऊन या आणखी.
चला आता तुम्हाला आम्ही इथे वेगळ्या प्रकारचे अरेंजमेंट दाखवतो. सुरुवातीला सांगतो, इथे आपल्याला सात माणसांचं बुकिंग आलेली आहे. सात माणसं आहेत आपली, तर त्यांना आपण डिवाइड कसं केलंय, इथे तीन तिथे चार असं. पण तुम्हाला एक सांगतो की ह्या रूममध्ये पण सहा माणसं राहू शकतात. हा आपला आहे ट्विन वन रूम, तसंच बाजूला आहे ट्विन टू रूम. ते सर्व अरेंजमेंट तुम्हाला दाखवू.
ठीक आहे, सुरुवातीला बघा इकडे बेड नंबर वन, इथे आपण ठेवला साबण आणि शॅम्पू. ओके, तसंच इथे सेकंड पर्सनचा आम्ही शॅम्पू साबण ठेवलेले आहेत बघा, हे शॅम्पू साबण ठेवलेलं, टॉवेल ठेवलेलं सर्व. इथे तीन माणसं बसणार आहेत. मी सांगितलं ना की टोटल आपले आहेत सात माणसं, तर सात माणसांना दोन ऑप्शन देतो दाखवायच्या अगोदर. तुमचं जेवण, मी जसं रूल सांगितलंय ट्विन वन ट्विन टूचे माणसं वरती टेरेस वापरू शकत नाही, तर त्यांच्यासाठी दोन ऑप्शन आहे. आयदर त्यांचं जेवण एकतर आपल्या खळात होऊ शकतो, बाहेर आपण जिकडे कार मी पार्क केली तिथे टेबल लावून चेअर लावून त्यांना देऊ शकतो फर्स्ट. सेकंड त्यांचं इथे होऊ शकतो. बघा इथे कसे सात लावलेले आहेत व्यवस्थित, तीन तिकडे तीन इकडे आणि एक इकडे, तर सात असे. आणि इथे आलात की तुम्ही बघा रात्रीची वेळ किती वाजलेत माहिती आहे का आता? रात्रीचे साडे अकरा वाजलेत. काजल आणि मी दोघांनी मिळून इकडे झाडू मारण्यापासून पूर्ण रूम आम्ही साफ करून घेतलेला आहे. बघा तुम्ही रूम बघाल ना, सर्वात जास्त प्रायोरिटी मी जर दिली असेल तर क्लीनलीनेसला दिली असेल. इथे तुम्ही आतमध्ये बघू शकता. इवन तो नळ तो पण बघा कसा चकाचक साफ केलेला बघा, तो शाईन करत असेल हवाला शाईन. बाकी हे पण सर्व व्यवस्थित. इन केस कधी सेपरेट रूम होते की ट्विन वन वाल्यांसाठी हाच आहे, ट्विन त्यांनी हा वापरायचा नाही, हा फक्त ह्या रूम वाल्यांसाठी आहे. आणि थोड्या दिवसांनी तुम्हाला हे पण सांगतो, हे बोर्ड दिसतोय, बोर्ड बोर्डमधून असं मध्ये पार्टिशन येणार, तर ते वाले ते आणि हे रूम वाले हे. इथे पण तुम्ही बघू शकता, जरा आतमध्ये जाऊन बघा, नळ एकदम व्यवस्थित चकाचक केलेला आहे. तर ट्विन वन मध्ये तीन माणसं राहणार आहेत, ट्विन टू मध्ये उरलेले चार. तर आपला एक बेड इकडे लावलेला आहे, तर आपला शॅम्पू आणि साबण. बाकी अजून एक दाखवायचं की दोन्ही रूम मध्ये केटल ठेवलेले आहेत बघा, ती पहिली आपण सर्व्हिस दिलेली नव्हती, तिथे पण केटल वेगळा दिलेला आहे, इथे पण केटल दिलेला आहे. त्यासोबतच एक तुम्हाला सांगतो, आमच्या हँडवॉश मध्ये कधी तुम्हाला पाणी नाही मिळणार, एकदम घट्ट हँडवॉश आहे बघा. कुठे दुसरीकडे आम्ही जिकडे बघितलं ना, हँडवॉश कमी पाणी जास्त असतं, ते एकदम इरिटेटिंग होतं. आम्ही ह्या अशा गोष्टीमध्ये कंजूसी नाही केली आहे. आणि आपलं ब्रँड पण आपण चांगलंच ठेवलं आहे दोन्ही कंडिशनचे. हे पण बघा एकदम व्यवस्थित काजलने एकदम व्यवस्थित साफ केलंय सर्व, नळ बिल पासून सर्व. ओके, तर इथे आपला चौथा माणूस आणि बाकीचे आपले तीन जण इथे. तर इकडे शॅम्पू, टॉवेल, साबण सर्व ठेवलेलं आहे. इवन तुम्हाला हे सांगतो, हीच बेडशीट आहे आणि हाच ब्लँकेट आणि हेच ब्लँकेट आहे. हे सर्व गोल्ड सिल्वर मध्ये पण असतात, इथे पण असतात. असं कधी डिवाइड नाही केलं की हे आपले कमीतले रूम आहेत म्हणून आपण ह्यांना कमीतले बेडशीट घालूया. आता तुम्हाला एक मी हिशोब सांगतो आणि कसे गेस्ट म्हणजे विचारतात ते पण सांगतो. आता इथे तीन माणसं, तीन माणसांचा आपण बाराशे बाराशे घेतोय, म्हणजे पर हेड चारशे रुपये पडतात आहेत, बरोबर काजल?
ट्वेल्व हंड्रेड ट्वेल्व हंड्रेड म्हणजे चोवीसशे रुपये सहा जण राहतात आणि ॲडिशनल ह्या रूममध्ये कोण राहत असेल तर साडेतीनशे रुपये. तर कधी कधी अशी रिक्वायरमेंट पण येते, ह्यांनी नाही म्हणालाय पण असे कोण कोण म्हणतात की सात जण आहे ना तर तुम्ही सहा माणसांचेच पैसे घ्या, म्हणजे बाराशे बाराशेच घ्या. मी बोललो त्यांना मी सहा माणसा माणसाचे घेतले असते, साडेतीनशे वरचे घेतले पण नसते. पण इथे एक प्रॉब्लेम काय, आमच्याकडे पाणी ना पाणी भरपूर कमी आहे आणि आम्हाला पाणी विकत घ्यावं लागतं, कारण प्रत्येक जण येणार आंघोळ करणार, प्रत्येक जण येणार पाणी वापरणारच आपल्या वॉशरूमसाठी, इव्हन इतर कामासाठी. म्हणून आम्हाला आणि एक्स्ट्रा किती घेतोय, साडेतीनशे रुपयेच घेतोय. तर तुम्ही एक बघा, सात माणसं इथे बाराशे चोवीसशे two thousand four hundred plus three fifty per डेमध्ये इथे राहतात आहे सात माणसं. अजून एक सर्वात मोठी गोष्ट जी मला तुम्हाला सांगायला वाटते, हे कसं नोन घर आहे, इकडची माणसं तुम्हाला माहिती आहे, म्हणजे केअरटेकर झालो मी, ओनर झाले काजल मम्मी, तर तुम्हाला ते माहिती आहे की माणसं कोण आहेत, बरोबर. नाही तर असं होतं की आपण कोणकोणत्या ठिकाणी जातो ना तर तिकडचे माणसं ओळखीचे नसतात, रूम ओळखीचे नसतात, रूम कसे असतील, साफ असतील का, भरपूर प्रॉब्लेम्स असतात. चला मग आता तुम्हाला परत सांगतो, आता रात्रीचे बारा वाजायला आले, बारा. पण हे आम्ही अरेंज करतो कारण उद्या सकाळी चेक इन होणार आहे त्यांचं सात माणसांचं. आणि तुम्ही बाहेर पण बघू शकता इथे. चला तुम्हाला आता इथे दाखवतो आपले,
आमचे सौंदाले बघा कसे तरंगतायत बघा. सौंदाले सुरमई खावा पोटभर.
जर सायडरमध्ये बांगड्याच्या ऐवजी सौंदर्य असतील तर तुम्हाला चालतील का? हो हो की नाही?
टेन आउट ऑफ टेन. हो, सौंदाले टेस्टीला खूप मस्त लागतात.
हां,
पण कसे थोडे महाग असतात म्हणून नेहमी ते आपण म्हणजे घेत नाही ना, महाग असतात ते.
काय नाही, थालीमध्ये फिफ्टी रुपीज ॲड होतील, बाकी तुम्हाला सौंदाला मिळेल.
हो हो
कारण खरेदी सौंदाले तीस चाळीस रुपयाची असते, ते एक असं नाही म्हणून आपण सेम एक नॉमिनल रेटमध्ये देऊन टाकतो मग.
हो
पण सायडरमध्ये एक्स्ट्रामध्ये नाही म्हणतात, म्हणजे थालीमध्ये सायडरला.
होय.
आणि तशाच प्रकारे मी सर्व लिहून ठेवलेलं आहे आज, म्हणजे किती आपल्या पाठी कॅश दाखवले बा आपण रूम सात सात बेड लावले होते ना, त्यांचं राहण्याचा खर्च, खाण्याचा खर्च एक अंदाजित तुला पण असेल ना की एका दिवस सपोज आपण आलो एवढे माणसं, जर सर्व सर्व खातोय.
हा हा. होय.
आता तुम्हाला सांगू, सात माणसं राहिली आपल्या ट्विन वन ट्विन टू मध्ये.
Mummy mummy.
Mummy इकडे मम्मीची मीटिंग चालू आहे.
अशा.
हां, काय मीटिंगमध्ये चालू आहे बोलणं?
हा.
हां, लसूण झाली सोलून तुझी?
चलते आई बघ.
हां कर कर. चल तुम्हाला विषय का सांगतोय मी. मम्मी हॅपी होली म्हण, हॅपी होली.
हॅपी होली म्हण.
हा तेच ना.
असं मम्मीला मध्ये मध्ये डिस्टर्ब करतो मी.
सगळ्यांना हॅपी होली. दोन हजार चोवीस धुलीवंदन शिमगा याचा खूप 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 शुभेच्छा.
हा. हा, आणि सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये पण हॅपी होली लिहा. आणि तुम्हाला
तुमच्या आयुष्यात असेच विविध रंगांचा वर्षाव व्हाव.
सुरमई आणि बांग सुरमई आणि बांगडे होते.
नाही का, वर्षाव व्हावं, पूर्ण वर्ष तुमचा मस्त आनंदात, सुखात, समाधानात, फिरण्यात, मजात, खाण्यात, झोपण्यात, आनंदात जावो.
मग ठीक आहे, आता तुम्हाला सांगतो एक ॲव्हरेज. आता व्हिडिओ एंड करतोय, पण ज्यांना कोणाला ऐकायचं असेल की ॲव्हरेज बिल एका पर्सनचा किती होऊ शकतं, तर इकडे सर्व लिहून ठेवलेलं आहे.
येस.
बिलिंग झालेली आहे, बिलिंग दिलेली आहे, पेमेंट पण झालेली आहे. मला तुम्हाला एक सांगतो, आता बिल झालेलं आहे टोटल त्यांचं झालं आहे अकरा हजार बिल झालं आहे काजल. पण त्याच्यातले पाचशे रुपये कोकम आणि आमरस घेतलाय, तर ते पकडायचे नाही.
होय होय, नाही
ते काय खाल्लं पिल्लं नाही, ते एक्स्ट्रा असते, ते तुमच्या मनावर असं घ्यायचं की नाही.
घ्यायचं की नाही?
तर टोटल सात माणसांचं एका दिवसात बिल झालेलं आहे साडे दहा हजार.
सात माणसांचा.
हां, आता ते पण सांगतो, त्या सात माणसांनी आल्यावरती <clears throat> म्हणजे पोहे, चहा, कॉफी घेतली होती.
चहा, कॉफी.
मग जेवण घेतलं. जेवणमध्ये काय घेतलं माहिती आहे काय? दोन पापलेट थाली, दोन सुरमई थाली, दोन व्हेज थाली, म्हणजे सहाच्या सहा, आणि एक छोटी लहान मुलगी होती, सहाच्या सहा थाली घेतल्या.
मुलगी होती.
ते खाऊन तर संध्याकाळचा नाश्ता करूच नाही शकत कोण, जर आमच्या थाल्या खाल्ली तर. एवढं कॉन्फिडंट आहे आम्ही, नाश्ता करूच नाही शकत तुम्ही.
हो.
आणि ते पण सांगतो, व्हेज थालीमध्ये भजीचे दोन प्लेट एक्स्ट्रा घेतले, म्हणजे भरपूर एक्स एक्स्ट्रामध्ये भरपूर काय घेतलं, म्हणजे ताटाच्या वरती पण त्यांनी भरपूर काय घेतलं.
त्यांना भजी आवडली.
आमरस तर खातच होते, आमरस पण घेत होते. आणि बाकी काय, हां, सर्व पाणी त्यांनी बिस्लरीच घेतलं, कमीत कमी आठ दहा बॉटल बिस्लरीच घेतल्या. तर चहा कॉफी पण घेतल्या, हे पण सांगतोय मी, हे लंचपर्यंत झालं.
होय.
मग डिनरला पण परत ऐका, ते सेम रिपीटेड थाली, एक सुरमई थाली, दोन पापलेट थाली, दोन व्हेज थाली, सुरमईचे फ्राय पीस पण लंचला पण काय दोन पीस एक्स्ट्रा घेतले, सुरमईचे फ्राय पीस एक्स्ट्रा घेतले.
गेले हो.
आणि डिनरला पण सुरमईचे फ्राय पीस घेतले एक्स्ट्रा.
हो.
मग भाकरी घेतली, पाच वाट्या काय घेतले, आमरस घेतली, भाजी पनीरची भाजी आवडली ती परत घेतली, भाकरी घेतली, म्हणजे ताटं पण घेतली आणि एक्स्ट्रा पण घेतलं.
आमरस ना? आमरस.
म्हणजे तुम्हाला हे हा एक्झाम्पल का देतोय, जर मन भरून कोण खाणारी पार्टी आली ना जशी अशी, म्हणजे आवडलं ना की खातच राहायचं, बरोबर ना काजल?
घेतली हो. हो.
आणि मग आता सकाळी काय खाल्लं, सहा माणसं बरोबर, तर घावणे चटणी किती गेले पाहिजे, सहा ना, तर गेले किती,
अकरा ना?
हा नऊ घावणे चटणी गेली.
अकरा.
त्यासोबत त्यांनी ऑमलेट आणि ब्रेड ऑमलेट पण घेतलं,
दोन ऑमलेट पाव ब्रेड होय.
बरोबर ना, ते सर्व घेतलं, चहा कॉफी सर्व घेतलं. ह्याचा बिल झाला साडे दहा हजार. तुम्ही आता ह्याला डिवाइड बाय सहा मारा, आणि त्याच्यात राहण्याचं पण झालं, ट्विन रूममध्ये सात माणसांच्या राहण्याचं किती झालं, दोन हजार सातशे पन्नास.
हो.
ओके, तर पर
म्हणजे आम्ही तुम्हाला सगळं कशाला सांगतोय, कारण की हो, एव्हरेज काढू शकता आणि इतर हॉटेल्स, होमस्टे वगैरे जे काही आहे त्याच्यापेक्षा लाख गुणे आपल्या इथे परवडेबल रेटमध्ये सगळ्यांना सोयीस्कर असा सर्व्हिसनी पैसे मध्ये होतं सगळं काही.
ॲव्हरेज तुम्ही काढू शकता.
हो.
हम्म, आता मला एक सांग काजल, तुझ्या माहेरची माणसं जेव्हा पार्टी करायला जातात, जेवण करायला बाहेर, तेव्हा कितीचा बिल होतो त्यांचा नॉर्मल?
हा, आरामात दहा पंधरा हजार.
पाच हजाराचा तरी होतोच, पाच सहा हजाराचा नॉर्मल.
हो, कॉमन आहे.
ते फक्त वन टाइम राहण्याचं म्हणजे खाण्याचं. इथे दहा हजारात माणूस दोन्ही टाइम खाल्ला पोट भरून आणि राहिलं सुद्धा एक दिवस, सहा सात माणसं, तर त्याचा बिल एवढा झालेला आहे.
हो.
तर ॲव्हरेज काढलं की सतराशे अठराशे हे नॉन व्हेजिटेरियन, म्हणजे ह्याच्यापेक्षा जास्त होऊ नाही शकत.
नाही.
ह्याच्यापेक्षा जास्त जर कोण खाली राहतोय तर बरोबर.
बरोबर.
गोल्डनमध्ये राहिलं तर चारशे रुपये तीनशे रुपये वाढतील अजून. चला अशा प्रकारे कोलंबी बघा, बघा ग्रेव्ही बघा, कन्सिस्टन्सी बघा, थिकनेस बघा आणि एकदम फ्रेश धागे बिगे काढलेले त्याचे.
इथे बघा आपली कोलंबी. हो, हॉटेलमध्ये ना असे म्हणजे क्लीनली एकदम डीप क्लीन करत नाही ती लोक. कोळंबीचा जो आतला जो धागा असतो ना काळा, किंवा कधी कधी तो पांढरा पण असतो एकदम, तो काढणं खूप महत्वाचं आहे, नाही तर पोटाला त्रास होतो.
आणि आपल्या सोलकडीची किती लोकांनी तारीफ केली आहे?
खूप. सगळेच डबल घेतात. <laughs>
हो. तर अशा प्रकारे इथे आम्ही आता तुम्हाला थाली दाखवत नाही आणि हॅपी होळी बोलून इथे आम्ही व्हिडिओ एंड करतो. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि या आमच्यासोबत इथे सुरमई आणि काय काय आहे सौंदाले खायला.
सौंदाले.
हे सर्व आता थालीमध्ये सर्व होणार आहे आणि नेहमी प्रकारे थाली तुम्हाला भरलेली दिसणार आहे. इथे बघा पॅकिंग झालेली आहे. ह्या मी काजलला पण सांगतो आणि आपल्याकडे सर्व स्टाफला पण सांगायला पाहिजे की इकडचे बॉटल उचलू नका. तर हे चांगलं नाही वाटत की आपण ऑलरेडी पेमेंट घेतलेलं आहे आणि त्यांचे बॉटल आपण, म्हणून रिझर्वेशन बुकिंग ह्याला म्हणतात. एक क्वेश्चन येतं असे शंभरपैकी दोन तीन जण विचारतात की ॲडव्हान्स पेमेंट कधीपर्यंत करायचं, तर त्याचं उत्तर मी तुम्हाला सांगतो बघा. रेल्वेची तिकीट आपण कशी बुक करून का बुक करून ठेवतो, कारण आपल्याला सीट मिळावी. तसंच इथे बुकिंग करून आपण का ठेवतो, कारण तुम्हाला तुमच्या डेटवर तुमच्या आवडीचा रूम मिळावा. तो गोल्डन असू दे, सिल्वर असू दे किंवा खालचे ट्विन असू दे. बुकिंग जेवढं लवकर कराल तेवढं लवकर तुमची बुकिंग होणार, म्हणजे तुम्ही रूम रिझर्व करताय तुमच्यासाठी. तर कधी करायचं हे कधी करायचं सांगू, जेवढ्यात लवकर होईल ना, लवकरात लवकर तेव्हा करायचं. दुसरं उत्तर आहे की दुसऱ्यांच्या अगोदर करायचं, नाहीतर ते दुसऱ्यांना जाणार. हे झालं, ठीक आहे. आणि बुकिंग ज्यांनी बुकिंग केली आहे त्यांनीच ह्याचं बुकिंग करा, नाहीतर तुम्ही असं समजाल की मी सर्वांसाठी ठेवलं असं नाही. सर्वांसाठी पुढच्या वर्षी असं काहीतरी करेल मी की मुंबईला एक स्पॉट आणि वेग म्हणजे मेट्रो सिटीजमध्ये एका स्पॉटमध्ये मी हे सर्व ठेवणार, म्हणजे हजार बॉटल तिकडे उतरवणार आणि फक्त संडे सॅटर्डे संडे वार देणार, पेमेंट घेऊन ठेवणार तुमच्याकडून आणि तिथे जाऊन फक्त तुम्ही टोकन नंबर देणार, तुम्हाला टोकन नंबर सांगायचा, तिथे कलेक्ट करायचे तुम्ही स्वतः जाऊन. असं करू शकतो मी जर मुंबईला पाहिजे असतील तर. आणि त्यासोबतच आता आमच्याकडे खजिन्यामधला एक अजून एक खजिना म्हणजे कोकम, ओरिजिनल कोकम एवढे अवेलेबल आहे. हे पाव पाव किलोचे पॅकेट्स आहेत. तर किती असतील, चार म्हणजे एक किलो ना, हे एक किलो आहेत आणि दोन किलोच आहे, हे आपल्याला लागेल.
हम्म.
तर दोन किलोच कोकम आमच्याकडे उरलेले आहेत, पाहिजे तर तुम्ही हे सुद्धा बुक करू शकता.
हो.
आणि सर्वांना परत एकदा happy Holi, bye bye.
Happy Holi, bye.
व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा.